केंद्र सरकारकडून कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय. चाळीस टक्के निर्यात शुल्क लावून सर्व देशात कांदा निर्यात करता येणार.
मला असं वाटतं की यामध्ये शेतकऱ्यांपेक्षा विरोधकांना दुःख झालेलं आहे. विरोधकांकडे मुद्दाच नाही राहिला आहे.
शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेणारं हे मायबाप सरकार आहे. पंचेचाळीस रुपये किलो असणारा कांदा चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं होतं, म्हणजे सरकारला अठरा रुपये एक किलो मागे मिळत होते, तरी पण निर्यात बंदी केली आणि निर्यात बंदी करताना तिसऱ्या दिवशी त्या कांद्याचे भाव बारा ते पंधरा रुपये किलो झाले. शेतकऱ्याचं एका किलो मागे तीस रुपयाचं नुकसान झालं. पहिलं निर्यात शुल्क असताना अठरा रुपये सरकार कमवायचं, निर्यात बंदी केल्यानंतर शेतकऱ्यांचं नुकसान तीस रुपये किलो झालं. पंचावन्न किलोची जर एक गोणी धरली तर तीस रुपये गुणिले पंचावन्न, सोळाशे पन्नास रुपये एका गोणीचं नुकसान सर्वसामान्य शेतकऱ्याचं झालं.
सत्तेच्या मोहापुढे आंधळे झालेल्या सत्ताधारी मोदी सरकारला कांदा उत्पादक बळीराजाचं दुःख दिसत नाही. दिसतात ते फक्त विरोधकच, बस. विरोधकांवर टीका टिप्पणी करण्यातच सत्ताधारी भाजप सरकार समाधान मानतंय. परंतु चाळीस टक्के निर्यात कर कांद्यावर लावल्यामुळे उद्ध्वस्त होत चाललेला शेतकरी राजा मात्र दिसत नाही. हे दुर्दैव. त्यामुळे मतदार राजा विचार कर, हीच संधी आहे. जुलुमशाहीने निर्णय घेऊन शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या भाजपला मतदानातून नाकारून बळीराजाला वाचवण्याचा निर्धार कर.